मित्रांनो, ही आहे Tata Harrier, okay, Fearless Plus Stealth Edition. ठीक आहे, गाडी चालू करून दाखवतो तुम्हाला. इनिशियल थोडा झटका आहे. ओके, इंजिनचा थोडा नॉईस आतमध्ये येतो. ओके, सीट बेल्ट लावूया, फर्स्ट is first. ठीक आहे, High quality three sixty degree camera याच्यात पाहायला मिळतो. अतिशय अतिशय भारी कॅमेरा आहे. थ्री डी कॅमेरा सुद्धा बघू शकता. ही मॅट ब्लॅक कलर आहे, पण तुम्हाला अशा प्रकारे व्हाईटच गाडी ते पाहायला मिळेल. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक काढूया आपण. पाठीमागे कोण आहे, काय आहे, तुम्हाला सर्व याच्यात समजणार आहे. वाव, फोर पॉईंट सिक्स मीटरची लेंथ आहे. ठीक आहे, अमेझिंग. अशा प्रकारचा हॉर्न तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहे. एक नंबर. वाव, इलेक्ट्रॉनिक स्टेअरिंग भेटल्यामुळं आता गाडी सिटीमध्ये चालवायला खूप इझी वाटतं. वाव. सो तुम्ही बिगिनर आहात तर तुमच्यासाठी ही गाडी तुम्ही सिलेक्ट करू शकता, कारण three sixty degree camera as well as तुम्हाला याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक स्टेअरिंग पाहायला मिळतं, तर तो बेनिफिट याच्यामध्ये नक्कीच आहे. आता ही गाडी सेकंडवर पण उचलू शकतो, एवढी ही पॉवरफुल गाडी आहे, कारण सेम इंजिन तुम्हाला सफारीमध्ये, हेक्टरमध्ये, जीप कंपासमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. जबरदस्त रिफाईन इंजिन तुम्हाला मिळतं याच्यात कम्पेअर टू अर्लियर व्हर्जन. म्हणजे ओल्ड व्हर्जन ज्या गाड्या होत्या ना मित्रांनो, त्याला तुम्ही जर कम्पेअर कराल ना, तर यार खरंच गाडी जबरदस्त आहे. रिफाईनमेंट इम्प्रूव्ह झालेले आहे. हो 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 स्टेअरिंग तर रिस्पॉन्स जबरदस्त आहे. आ, कसा हाती खेचतोय, वाव. चला बोलूया आपण आता एक एक गोष्टीबद्दल. सगळ्यात पहिल्यांदा व्हिजिबिलिटी. चांगले मिरर्स प्रोव्हाइड केलेले आहेत, व्हिजिबिलिटी खूप छान आहे. Day night rear view mirror मिळतो, पाठीमागचा व्ह्यू सुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसतो. विंडशील्ड चांगली मोठे आहे. दो गाडी तुमची एवढ्या मोठा हाती आहे ना, चार हजार सहाशे एम एमची लेंथ आहे, तरी पण गाडी चालवायला खूप भारी वाटते. स्टेअरिंग सुपर रिस्पॉन्सिव्ह आहे. आता वेट गेन केलेला आहे आणि पॉवरफुल आहे. इंजिन्सबद्दल बोलत झालं तर तुम्हाला याच्यामध्ये Kryotec turbo charge two litre diesel engine मिळतं, जे वन सेव्हन्टी पी एस आणि थ्री फिफ्टी एन एमचा मॅसिव्ह टॉर्क जनरेट करतं. आता <laughs> मॅसिव्ह टॉर्क बोलल्यामुळं तुम्हाला सेकंड गिअरमध्ये पण ही गाडी आरामात तुम्ही उचलू शकता, एवढी जबरदस्त आहे. वाव, ठीक आहे. सस्पेन्शन तुम्ही आता मला म्हणाल तर थोडं हार्ड आणि सॉफ्टच्या मध्ये केलंय ट्यून. जास्त पण तुम्हाला हार्ड वाटत नाही आणि जास्त पण सॉफ्ट वाटत नाही. परफेक्टली ट्यून केलेलं आहे. मी आहे ना नेहमी टाटाला आहे ना नावाजतो, कारण का माहिती आहे का मित्रांनो, जशी त्यांनी इम्प्रुव्हमेंट दाखवले प्रत्येक एडिशनमध्ये, प्रत्येक एडिशनमध्ये छोट्या छोट्या गोष्टीचं इम्प्रुव्हमेंट आपल्याला पाहायला मिळते. या गाडीमध्ये कम्प्लिटली ब्लॅक इंटेरियर आहे. ओके, याला या सॉफ्ट टच मटेरियल बघू शकता, ज जागोजागी सॉफ्ट टच मटेरियल दिलंय, हे इथे पाहायला मिळणार आहे. बारा इंचाची टचस्क्रीन, साडेबारा इंचाची ही टचस्क्रीन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हरमनची ही टचस्क्रीन आहे, जेबेलचे स्पीकर मिळतात, दहा स्पीकर आहेत. ओके, पाच ट्विटर, पाच स्पीकर, चार ट्विटर, एक सब वूफर याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. डिजिटल क्लस्टर, लेवल टूचं ADAS, ठीक आहे, dual zone automatic A C, sunroof तुम्हाला मिळणार आहे, इलेक्ट्रॉनिक पॅनोरामिक सनरूफ याच्यात देण्यात आलेलं आहे. आता बघा, मी सेकंड गिअरमध्ये पण गाडी उचलतो खूप आरामात. वा, सस्पेन्शन खूप छान ट्यून केलेलं आहे. हम्म, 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 जबरदस्त. हा, ती म्हणजे बिगिनर जरी आहात ना, कारण बोनेट आरामात दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. आणि इमर्जन्सी ब्रेकिंग आहे, लेन वॉच कॅमेरा आहे, लेवल टूचे ADAS भरपूर फीचर आहेत, forward collision warning, rear collision warning, avoidance assistance, okay, then speed limit आहेत, म्हणजे रोड साईन अलर्ट हे सुद्धा याच्यात प्रोव्हाइड केलेले आहेत. इनबिल्ट नेव्हिगेशन आहे, अजून भरभरून फीचर दिलेले आहेत. आता तुम्ही बोलताय सिटिंग कम्फर्टबद्दल, सीट्स व्हेंटिलेटेड आहेत आणि अतिशय कम्फर्टेबल सीट्स मित्रांनो याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. थाय सपोर्ट सुद्धा चांगला आहे, पॉवरची काही कमी नाही आहे. आता परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर यार अं, विषयच नाही आहे. एकशे सत्तर पी एस पॉवर खूप जास्त आहे. स्पीड ब्रेकरवरून गाडी घेऊन चाललोय. ओके, थोडं स्पीड ब्रेकर जाणवतं आपल्याला, मग that's okay. Steering खूप ॲक्युरेट आहे, तुम्हाला फील होतं एक्झॅक्टली की चाकं कुठे आहेत. <laughs> इलेक्ट्रॉनिक स्टेअरिंग असून देखील. Wow, amazing. त्याला जरा थोडं खेचूया आपण. एकशे सत्तर पी एस पॉवर आहे ना, let see. जबरदस्त आवाज तर आहे ना, हा ज्याला आवाज आवडतो ना डिझेलचा, तो यार म्हणजे जबरदस्त काम आहे, भारी काम आहे. ओके, सगळ्यालाच नाही. आता मी आहे ना ऑफ रोडिंग पण या गाडीनं करतो, बघूया आपण.
हो, फील तर जबरदस्त आहे मित्रांनो. ओके, फॉरवर्ड कोलिजन वॉर्निंग, कारण पुढे गाडी होती, लगेच वॉर्निंग आलं. आणि ब्रेकसुद्धा खूप छान आहे त्याच्यात. थोडं आपण ऑफरोडिंग करू या गाडीसोबत. जेव्हा तुम्ही सत्तर ऐंशीच्या स्पीडला गाडी चालवाल ना, ही तुम्हाला गाडी खरंच चांगली आहे. आणि बघा, मी छोट्या गल्ली बोलातून गाडी घेऊन चाललोय, मला खरंच काय वाटत नाहीये. ओके, आरामात मी गाडी घेऊन जातोय. वाव, म्हणजे तुम्हाला आहे ना फी कोणा ना कोणा अंदाज अंदाज येतो की गाडी कुठे. सत्तर ऐंशीच्या स्पीडला गाडी तुम्हाला मायलेज पण काढून देईल. चौदा पंधरा सोळाच्या आसपास तुम्ही या गाडीकडून मायलेज काढू शकता. परफेक्टली हे मायलेज मला वाटतं राहणार आहे, कारण दोन लिटरचं इंजिन आणि चौदा पंधरा सोळा अजून काय पाहिजे. माझी व्हर्ना सात आठचं मायलेज देते सिटीमध्ये, ही सिटीमध्ये दहा बारा तर आरामात तुम्हाला काढून देईल. आणि दहा बारा मायलेज या हत्तीसारख्याला खूप आहे. वाव, खरंच यार टाटाला मानलं पाहिजे. डे बाय डे जबरदस्त इम्प्रूव्हमेंट होते, सर्व्हिसमध्ये पण इम्प्रूव्हमेंट होत चाललेले आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ते आपल्या इंडियन प्रोडक्टला हॅट्स ऑफ. आता ही ऑटोमॅटिकमध्ये आहे ना, तुम्हाला ते टुसॉनचं हुंडाईचंच ऑटोमॅटिक गिअर बॉक्स इथे पाहायला मिळतो. त्यामुळे ना गिअर शिफ्टिंग खूप भारी होतं. आणि तो पण एक सक्सेसफुल आहे, हे पण एक सक्सेसफुल रिलायबल इंजिन आहे, कारण फियाटचंच केलेलं आहे, घेतलेलं आहे, जे तीन चार गाड्यांमध्ये तुम्हाला ऑलरेडी पाहायला मिळतं. लेवल टूचा ADAS आहे, गाडी कुठेही घेऊन जा, आरामात तुम्ही गाडीला या चालवू शकता मित्रांनो. Wow, amazing, day by day. हा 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 आणि म्हणजे मी म्हणतो डिझेल इंजिन आहे, दोन लिटरचं, मिनिमल मिनिमल आवाज येतोय, मिनिमल. ठीक आहे, आता आपण थोडं वर जाऊन येऊया. वाव, सो सिटीमध्ये चालवायला काही प्रॉब्लेम नाही आहे. जरी गाडी मोठी असली तरी तुम्ही व्यवस्थित गाडीला इझिली पार्क करू शकता, कारण थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरासुद्धा दिलाय. आणि हायवेवर चालायला तर हत्ती जबरदस्त आहे. महत्त्वाचं लेन सोडत नाही. हे बघा, गाडी अजिबात कंट्रोलच्या बाहेर जात नाही, खूप स्टेबल गाडी आहे मित्रांनो. थोडं ऑफ रोडिंग करूया आपण, इकडून जाऊया. हो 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 वाव, म्हणजे गाडी चालवण्याची मजाच वेगळी आहे. तुम्हाला एक हँडलिंगवाली गाडी पाहिजे. सेफ्टीबद्दल बोलायचं झालं तर फाय स्टार रेटेड ही गाडी आहे, हेवी बिल्ड क्वालिटी याच्यात मिळते. अजून काय पाहिजे, काय एक्सपेक्टेशन्स आहेत तुम्हाला मित्रांनो? चला थोडं आपण वर घेऊन जाऊ. मी आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये ही गाडी कुठेही घेऊन चाललोय बघा, कुठेही घेऊन जा, ऑफरोडिंग करा, काही प्रॉब्लेम नाही. ते जाते का गाडी पहिल्यांदा चेक करूया आपण. गाडी तर जाते, जबरदस्त. बघा मी कुठे गाडी घेऊन आलोय, तुम्ही कुठेही गाडी घेऊन जाऊ शकता.
ओके, हे ऑफ रोडिंगचा पॅच आहे, इझिली वळवू शकतात. हा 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 खूप छान गाडी बनवली, खूप छान. ही गाडीची एक शोरूम प्राइस आहे नियर अबाउट पंचवीस लाख, ऑटोमॅटिकची आहे साडे सव्वीस लाख रुपये. तुमचं बजेट आहे त्यानुसार घेऊ शकता, म्हणजे thirty lakh rupees manual, thirty one lakh rupees मॅन्युअलची येईल आणि thirty two point fifty lakh रुपये ऑटोमॅटिक ट्रान्समिशन ऑन रोड आपल्या महाराष्ट्रात पडेल. तर तुम्हाला हँडलिंग पाहिजे बेस्ट आहे, सेफ्टी पाहिजे बेस्ट आहे, परफॉर्मन्स एक नंबर आहे. ओके, इंटेरियर फीचर रिच ही गाडी आहे. तर मला असं वाटतं ना की बेस्ट प्रोडक्ट आहे. आता चोवीस लाख रुपयात, पंचवीस लाख रुपयात क्रेटा, सेल्टॉस या गाड्या येतात डिझेल, ठीक आहे. तुम्हाला सहा लाख रुपये एक्स्ट्रा टाकून तुम्हाला ही गाडी भेटेल. तर ही मॅट एडिशन आहे, म्हणजेच Tata Harrier स्टील्थ एडिशन आहे. सो माझा जो परफॉर्मन्स आहे या सिटीमधला अमेझिंग आहे, चालू शकता बिंदास, हायवेवर पण तुम्ही बिंदास ही गाडी घेऊन जाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. अल्टिमेट आहे स्टॅबिलिटी, परफॉर्मन्स सत्तर ऐंशी नव्वद शंभर स्पीडला नथिंग आहे या गाड्याला. ओ हो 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 वाव. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता मित्रांनो, ड्राईव्ह इम्प्रेशन Tata Harrier स्टीलचा. नक्कीच तुम्हाला आवडला असेल. काय राहिला असेल तर मला क्वेश्चन नक्की विचारू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.